पेज 1. कुंदाताईला लग्नासाठी होकार कळवतो. त्यांचा होकार मिळताच कुंदाताईला काय करू काय नको अस होऊन जाते. पण तिला अजून भीती वाटते की लग्न लगेच करून टाकावे, नाहीतर ऐन वेळेवर ही मुलगी पण नकार देईल आणि हातची मुलगी जाईल. कुंदाताई लगेच आशिष आणि सीमाला बोलावून घेते. स्वल्पविराम. कुंदाताई, मी शेलार, मला हे लग्न लवकरात लवकर करायचे आहे, म्हणजे या 7 दिवसाच्या आत. त्यांना मध्येच तोडत सीमा, एवढ्या लवकर कसे होणार? स्वल्पविराम. कुंदाताई, तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, सगळे मॅनेज होईल. तुम्हाला फक्त नवरी घेऊन यायचे आहे आणि लग्न जितक्या लवकर होईल तुमचा मुलगा तितक्या लवकर नोकरीवर जॉईन होईल. दुहेरी अवतरण चिन्ह. कुंदाताई सीमाला एक कुत्सित स्माईल देत, कळतंय ना तुम्हाला मला काय म्हणायचे आहे ते? दुहेरी अवतरण चिन्ह. तसे दोघेही चुप बसतात. कुंदाताई, उद्या एक व्यक्ती तुमच्याकडे येईल, त्याच्या सोबत जाऊन तुमचे कपडे घेऊन घ्याल. पैशाची चिंता करू नका, बिल तो पे करेल. आणि हो, लग्नाच्या मला खूप बडेजाव नाही करायचा आहे. मंदिरात फक्त जवळच्या पाहुण्यांच्या उपस्थितीत लग्न लागेल. लग्नाच्या दिवशी पण तुम्हाला घ्यायला गाडी येईल. आता तुम्ही जाऊ शकता. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. सीमा, मॅडम, माझ्या मुलाची नोकरी तर पक्की ना? दुहेरी अवतरण चिन्ह. कुंदाताई, हो हो, उद्या त्याला इंटरव्ह्यूला पाठवून द्या. तसे दोघेही खुश होऊन निघतात. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे एक व्यक्ती त्यांना घेऊन एका मोठ्या कपड्याच्या आलिशान शोरूम मध्ये घेऊन जातो आणि तिथून त्यांच्यासाठी कपडे घेतले जातात आणि त्यावर मॅचिंग एक्सेसरीज पण. स्वल्पविराम. लग्नाला 3 दिवस बाकी असतात. दुपारी अबोलीची एकुलती एक मैत्रीण रावी तिला भेटायला येते. रावी खुश होत, ए अबोली, तुझे लग्न जुळले, खूपच श्रीमंत घराणे आहे म्हणे, काल मला निशाने सांगितले. दुहेरी अवतरण चिन्ह. अबोली लाजतच, हो. स्वल्पविराम. रावी, काय ग, काय करतात तुझे होणारे पतिदेव? दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोली, बिझनेसमॅन आहे. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. रावी, कशाचा बिझनेस करतात ग? दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोली, मला माहित नाही ग, मामाने एवढेच सांगितले. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. रावी आश्चर्याने, काय? अगं पण डायरेक्ट त्या मुलाला विचारायचे ना त्याचा कुठला बिझनेस आहे ते. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोली नाराजीने, कसं विचारणार? मला तो कोण आहे हेच माहित नाही. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. रावी डोळे मोठे करून, काय? तुझे लग्न कुणाशी होत आहे हे माहित नाही? दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोली नकारार्थी मान हलविते. स्वल्पविराम. रावी, अग मग लग्नाला तयार कशी झाली तू? दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोली, मामाने लग्न आधीच ठरविले आणि नंतर मला सांगितले. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. रावी, म्हणजे तो मुलगा तुला बघायला आला आणि पसंत केले, मग लग्न ठरले असे नाही झाले का?
दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोली, नाही, मला कुणीही बघायला नाही आले. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. रावी संशयाने बघत, काहीतरी गडबड आहे अबोली, एवढा मोठा बिझनेस. पेज 2. मॅन, त्याला तर श्रीमंत मुलींची काही कमी नसेल तरी तो तुझ्यासारख्या गरीब मुलीशी लग्न करतोय. तशी तू खूप सुंदर आहे, करू शकतो, पण तो तुला बघायलाही आला नाही, मग कसे शक्य आहे ग? मला ना ही गोष्ट पटतच नाही आहे. बरं, तुला त्याचे नाव तरी माहीत आहे की तेही माहीत नाही? स्वल्पविराम. अबोली विचार करीत, हाम, हो, कुणीतरी उदय राजवाडे आहे. मामाने सांगितले होते नाव. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. रावी आश्चर्याने बघत, नक्की हेच नाव सांगितले का? दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोली गोंधळून, हो, हेच नाव सांगितले. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. रावी रोखून बघत, लगेच हे लग्न मोड, तू मामाला सांग तुला हे लग्न नाही करायचे. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोली कन्फ्यूज होत, अगं पण का? अस काय झाले? दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. रावी अबोलीकडे बघत, मूर्ख मुली, तुला माहित आहे का तो उदय राजवाडे कोण आहे ते? दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोली संशयाने बघत, कोण आहे तो? दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. रावी, अगं रेपिस्ट आहे तो, 5 वर्षाआधी त्याने त्याच्याच ऑफिसमध्ये काम करणाऱ्या मुलीवर रेप केला होता. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोली धक्का बसल्यासारखी, काय, तू खरंच सांगते? स्वल्पविराम. रावी विश्वासाने, हो ग, न्यूजवर खूप गाजले होते ते प्रकरण, पेपरमध्ये पण कितीतरी दिवस सारखे येत होते. आपली 10वी बोर्डाची एक्झाम होती त्यावेळची गोष्ट आहे. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोलीचे सगळे शब्द घशात अडकतात, तिला काय बोलावे काहीच समजत नाही. नकळत डोळ्यातून अश्रू येतात. तिला समजते का तिची मामी तिच्या लग्नाच्या मागे लागली. इतके श्रीमंत घर बघून तर तिने आधी निशाचाच विचार केला असता. आपल्या बाबतीत ती इतका चांगला विचार कधी करूच शकत नाही. जे पण चांगले आहे ते सगळे तिच्या मुलीला मिळावे असेच वाटत असते. आपल्याला तर कायम कमी दर्जाचे स्वस्त वस्तूच दिल्या, मग लग्न कसे एवढ्या श्रीमंत घरात करीत आहे? मला नाही करायचे म्हटले तर किती चिडली होती मामी. का कुणी आपल्याला बघायला नाही आले? ना चहा पोह्यांचा कार्यक्रम, ना साखरपुडा, सरळ लग्न, तेही मंदिरात. एवढे श्रीमंत लोक असूनही लपवून केल्यासारखे लग्न करीत आहे. स्वल्पविराम. रावी तिला हलवत, अबोली, अबोली. दुहेरी अवतरण चिन्ह. अबोली डोळे पुसत तिच्याकडे बघते आणि दिनवानीपणे, रावी आता काय करू ग मी? दुहेरी अवतरण चिन्ह. रावी तिला रोखून बघत, काय करू म्हणजे, हे लग्न मोडायचे आजच्या आज.
तुझ्या मामा मामीला खडसावून सांग तू हे लग्न करणार नाही. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोली, आणि ते नाही ऐकले तर? दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. रावी, नाही ऐकले तर घरून पळून जा, पण अशा व्यक्तीशी लग्न नको करू. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोली, मला भीती वाटते का मामीची, त्या दिवशीच नाही म्हटले तर मला काय काय नाही बोलली. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. रावी, तुझी मामी एवढा जोर देते म्हणजे नक्कीच त्यांनी पैसे दिले असणार, तू हिंमत नको हारू, तुझ्या मामाला सांग ते ऐकतील. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम पूर्णविराम. स्वल्पविराम पूर्णविराम. सायंकाळी जेवण झाल्यावर अबोली मामाजवळ येते. स्वल्पविराम दुहेरी अवतरण चिन्ह. पेज 3. मामा, दुहेरी अवतरण चिन्ह. आशिष, हम बोल. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोली घाबरत, मामा मला हे लग्न नाही करायचे. दुहेरी अवतरण चिन्ह. एवढे म्हणताच आतून ऐकणारी मामी तिच्यावर गरजते, काय ग ए सटवे, लग्न न करायला काय झाले? आयुष्यभर आमच्या उरावर बसून खाणार आहे का? कोण मागेल ग तुला? बिना माय बापाची पोरगी म्हणून सांभाळली, चांगले घर बघून लग्न करून देत आहे तरी तुझे आपले काय चालले ग? आमची काही इज्जत आहे की नाही? एवढ्या श्रीमंत लोकांसमोर आम्हाला शरमेने मान खाली घालायला लावणार का? ऐन वेळेवर लग्नाला नाही म्हणते. बघा तुमची भाची खूप कौतुक होते ना तुम्हाला, आता बघा तुम्हीच. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. आशिष वैतागून, तू शांत बसते का थोडा वेळ, म्हणजे मी तिला काय म्हणायचे आहे ते ऐकू शकेन. दुहेरी अवतरण चिन्ह. सीमाबाई आपटत आत निघून जाते, पण जायच्या अगोदर अबोली आणि आशिषकडे रागाने बघत, काहीही झाले तरी हे लग्न होणारच, सांगून ठेवते. दुहेरी अवतरण चिन्ह. आशिष अबोलीकडे बघून प्रेमाने, काय झाले अबोली? अचानक वेळेवर कुणी काही बोलले का? दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोली रावीचे नाव न घेता बोलते, ते मामा मी ऐकले की 5 वर्षा अगोदर त्यांच्यावर रेप केस चालू होती. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. हे ऐकून मामा गडबडतो, पण स्वतःला नॉर्मल दाखवीत, असे काहीही नाही बेटा, ती खोटी केस होती आणि त्यात राजवाडे साहेबच जिंकले केस, जिने केस केली ती तर हरली, तुला असं वाटते का मी अशा कुठेही तुझे लग्न करेन? दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोलीला समाधान नाही होत, मामा मला खूप श्रीमंत घर नको, साधारण मिडल क्लास फॅमिली असली तरी चालते, आपण हे लग्न नाही मोडू शकत का? दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. आशिष, नाही बेटा, आपण आता वेळेवर हे लग्न नाही मोडू शकत, ती खूप मोठी लोक आहेत आणि त्यांनी निशांतला चांगली नोकरी पण दिली, आता जर लग्न तोडले तर ते निशांतला नोकरीवरून तर काढेलच, पण दुसरीकडे कुठे नोकरी पण मिळू नाही देणार.
त्यांची खूप वरपर्यंत पोहोच आहे, आपण असे नाही करू शकत. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. अबोलीच्या डोळ्यात पाणी येते. ती लहान जरी असली तरी तिला कळते की तिचे मामा मामी आपल्या फायद्यासाठी तिचा सरळ सरळ बळी देत आहे. ती हताश होत शून्यात बघते. तिला आई बाबाची खूप आठवण येते. तिचे आई वडील असते तर त्यांनी अस होऊच नसते दिले. पण आता स्वतःच्या डोळ्याने स्वतःला उद्ध्वस्त होताना बघायचे होते. ती हताशपणे तयार होते. जणू काही फक्त शरीर उरले आहे, आपल्या मन भावना तिने केव्हाच मारून टाकल्या. स्वल्पविराम. स्वल्पविराम. स्वल्पविराम.
To be continue.
स्वल्पविराम. स्वल्पविराम. तुमच्यासाठी पुन्हा एक काल्पनिक नवीन कथा घेऊन येत आहे. कशी वाटली नक्की?